व्यतिरिक्त आपली जे होर्डिंग पडतायत किंवा होर्डिंगच्या बाबतीत Pune शहरामध्ये पण खूप होर्डिंग आहे, ते माझी आपल्याला सुद्धा विनंती आहे की ह्याचे मोठा अपघात आधी पण घडला आहे, आपल्या इथे जुना बाजारात पण घडला आहे, पण मुख्यतः जो प्रॉब्लेम आहे की जो सँक्शन होर्डिंग होतं, समजा 20 बाय 20चं झालं तर ते 20 बाय 20चं होत नाही, ते त्याच्याऐवजी कोणी 20 बाय 40 करणार, कोणी 40 बाय 40 करणार, आणि त्याप्रमाणे इथे खरा जो प्रॉब्लेम होतो तो साईज, हाईट आणि विड्थ ह्याच्यात सगळी गफलत होती. आणि त्यामुळे मी अधिवेशनात सुद्धा मागणी केली की ऑडिट करताना हे ऑडिट नीट व्हायला पाहिजे की परवानगी आहे, म्हणजे आत्ता पण परवानगीवाले होर्डिंग्स बरेच असतील, जे अनधिकृत आहेत ते तर काढलेच पाहिजे, म्हणजे अधिकृत आहेत त्याच्यामध्ये ॲक्च्युली ह्याच्यात टॅक्स आकारण्याचा पण मग प्रॉब्लेम होतो की समजा 20 बाय 20ला जो टॅक्स आकारला जातो आणि त्याच्याऐवजी समजा 40 बाय 40 केला असेल तर स्ट्रक्चरल ऑडिट म्हणजे सेफ्टीचा आहेच, पण महापालिकेचा टॅक्ससुद्धा बुडवला जातो. आणि त्याच्यामुळे ह्याच्यावरती एक स्ट्रिक्टली ऑडिट व्हायला पाहिजे की आपले जे होर्डिंग आहेत ते सेफ्टीच्या दृष्टिकोनाने नीट पाहिले गेले पाहिजे की कारण कुठल्याही परवानगी देताना त्या एरियाप्रमाणेच परवानगी दिली जाते, त्यामुळं तिथं सेफ्टी काय, तिथं वाहतूक कशी आहे, तिथं गॅप किती आहे का रस्त्यामध्ये आणि कंपाऊंड वॉलमध्ये. त्यामुळं माझी पण सगळ्यांना विनंती की ह्याच्यावरची एक मोहीम आपल्याला Pune शहरात चालवली गेली पाहिजे की महापालिकेने प्रत्येक होर्डिंगचा अर्जाप्रमाणे जी सँक्शन्ड होर्डिंग आहे त्याचप्रमाणे होर्डिंग उभारली गेली आहे की नाही, त्याचा साईज, विड्थ, हाईट तेवढाच आहे की नाही, आणि त्याच पद्धतीने त्याचा म्हणजे टॅक्स पण योग्य आकारला जातोय की नाही, आणि दुसरं म्हणजे त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट हे कंपल्सरी नीट करून त्याचा रिपोर्ट नीट सबमिट होतोय का, अशा पद्धतीने आपण केलं तर आपले, कारण आपण सगळेच त्याच्या कधी ना म्हणजे विक्टीम होण्याची शक्यता सगळ्यांचीच आहे, कारण प्रत्येक जण सिग्नलवर थांबतो, सिग्नलच्या आसपासच कुठं होर्डिंग असतात, आणि आता पावसाळा चालू आहे, आपण मुंबईतली घटना बघितली कशी झाली, त्यामुळे ह्याच्यावरती आपल्याला विजिलंट होऊन एक मोहीम केली तर नक्कीच कुठली विचित्र घटना न घडण्यासाठी आपलं एक योगदान होईल. तर तो सुद्धा मुद्दा मांडण्याचा मला संधी मिळाली.